किराणा दुकान ही प्रत्येक गावाची आणि त्यातल्या त्यात प्रत्येक भागाची जीवनरेखा आहे. हा असा एकमेव उद्योग आहे की ज्याला महागड्या महाविद्यालयातून घेतलेल्या पोस्ट ग्रॅज्युएट डिग्रीची आवश्यकता नसते. या व्यवसायाची थोडी बहुत माहिती, भांडवल आणि आपले किराणा दुकान उघडण्याची तीव्र इच्छा या गोष्टी असल्या तर आपणही आपले किराणा दुकान सहज टाकू शकतात. किराणा दुकानांमध्ये समाजाच्या सर्व स्तरांमधून ग्राहक येतात आणि त्यामुळेच या व्यवसायात स्पर्धाही जास्त असते. कोविड नाईन्टीनमुळे बदललेल्या एकूणच परिस्थितीमुळे पारंपरिक मार्केटिंग पद्धतीचे हा व्यवसाय सुरू केला जातो. असेच सिन्नर शहरातील सरदवाडी रोड परिसरातील वाजे लॉन्स येथे न्यू रॉयल बाजार या किराणा मालाच्या व जीवनावश्यक वस्तूंच्या भव्य दालनाचे उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी युवा नेते उदय सांगळे, माजी नगरसेवक गोविंद लोखंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदाम सानप, पिटुकाका चोथवे आदींसह सिन्नर शहर व तालुक्यातून ग्रामस्थांनी हजेरी लावली. न्यू रॉयल बाजारासाठी कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे यांनीही शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी विविध मान्यवरांसोबत ग्राहक वर्गानेही या दालनास भेट व शुभेच्छा दिल्या. अतिशय माफक दरात किराणा सामान व जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी उपलब्ध असून ग्राहकांसाठी तत्पर सेवा उपलब्ध होत असल्याने तसेच शिवाजीनगर, संजीवनीनगर तसेच परिसरातील उपनगर या भागातील ग्राहकांसाठी मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे ग्राहकांनी पहिल्या दिवसापासूनच न्यू रॉयल बाजारास पसंती दिल्याचे बघायला मिळाले आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज आपल्या सिन्नरमध्ये the royal बाजार या नावाने आपल्या सर्व सिन्नरकरांसाठी एक अतिशय सुंदर असं हे रॉयल बाजार उपलब्ध झालेलं आहे. किराणा मालापासून घरगुती वापराच्या सगळ्या वस्तू या आज या ठिकाणी अतिशय माफक दरात उपलब्ध होणार आहे. आमचा सय्यद परिवार आणि सर्व या परिवाराने या दुकानाचं आज या ठिकाणी ओपनिंग केलं आहे. त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आपल्या सर्व सिन्नरकरांनी या याचा लाभ घ्यावा, इथं उपस्थिती द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद. या ठिकाणी आमचे सहकारी गोविंदरावजी लोखंडे, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. धन्यवाद.
आज आपल्या या वाजे लॉन्स या परिसरात सय्यद बंधूंनी या ठिकाणी रॉयल बाजार या ठिकाणी नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. खऱ्या अर्थानं आज या प्रगतीच्या दिशेनं त्यांचं हे पाऊल उल्लेखनीय म्हणावं लागेल, कारण अनेक व्यवसायमध्ये अनेक तरुण आज व्यव नोकरीच्या मागे न लागता व्यवसायामध्ये खरं अर्थानं त्यांनी प्रवेश केला आहे आणि त्या व्यवसायातून आज या ठिकाणी संपूर्ण जे घरगुती लागणाऱ्या सर्व वस्तू आहे, जीवनावश्यक वस्तू, तसं संपूर्ण ज्या गृहिणींना या ठिकाणी ज्या वस्तू लागतात त्या सर्व या रॉयल बाजारामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी विशेषतः तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. अनेक दुकानांपुढे या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नसते, परंतु तुमच्या या रॉयल बाजारमध्ये पार्किंगला विशेषतः सोय या ठिकाणी केलेली आहे. म्हणून तुमच्या या रॉयल बाजारला मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी शिवाजी परिसरात राहणारी अ, सुरेखा महेश लोणारे. अ, आज इथे शॉपिंगला आलेली. आज नवीनच ओपनिंग झालेली आहे न्यू रॉयल बाजार अ, या शॉपिंग मॉलची. इथे भरपूर नवीन नवीन व्हरायटीज आहेत आणि भरपूर अ, साऱ्या व्हरायटीजमध्ये पण त्यांना पण अ, भरपूर ऑफर पण आहे आणि नवीन नवीन व्हरायटीज आपल्याला इथं बघायला मिळतील आणि शॉपिंग करायला पण खूप छान वाटते, कारण सगळ्या सुटसुटीत सगळ्या वस्तू अशा लगेच डोळ्यांना दिसतात आहे. तर म्हणजे काही शॉपिंग करायला पण काही अडचण वगैरे येत नाही आहे. आणि मॉल पण भरपूर मोठा आहे की प्रत्येक गोष्ट आपल्याला डोळ्यांनी लगेच दिसते की कोणता स्टॉक कुठे ठेवलेला आहे, कोणता स्टॉक कुठे ठेवलेला आहे आणि शॉपिंग करायला पण खूप छान वाटेल. अ, माझ्यानंतर पण जरी कुणी अ, इथे शॉपिंगला आलं आहे तरी पण त्यांना पण प्रत्येक गोष्ट ही जागच्या जागीच दिसणार आहे आणि अ, चांगल्या प्रकारे इथे स्टॉक वगैरे लावलेला आहे आणि सगळे म्हणजे सगळ्याच व्हरायटीज आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही आहे की इथे नाही आहे असं.
मनीषा बोरसे, सिन्नरची. अ, शिवाजीनगर मध्यस्थी इथं अ, स- रॉयल बाजार हा नवीन एक मॉल ओपन झालेला आहे आजच्या तारखेला आणि अ, मी या मॉलमध्ये शॉपिंग करायला आलेली आहे. मला या शॉ मॉलमध्ये शॉपिंग करताना खूप आवडलं आणि मला या इथल्या सगळ्या काही वस्तू आवडल्या आणि ज्या काही आम्हाला गरजेसारख्या आहेत, किचनच्या झाल्या किंवा टॉयलेट बाथरूम क्लीनर झाले किंवा कडधान्य झाले, पापड झाले, मुलांचे झाले, मॅगी झाली, खूप काही व्हरायटी आहेत वेगवेगळ्या कंपनीच्या आणि क्वालिटी खूप छान आहे. मला खूप आवडली आहे आणि रॉयल बाजार खूप एकदम बेस्ट आहे. मला मला तर असं वाटते की इथं बऱ्याच जणांनी शॉपिंग केल्यानंतर ते संतुष्ट होतील की खूप छान वस्तू आलेल्या आहेत आणि आम्ही खूप हॅप्पी इथं येऊन आम्ही शॉपिंग केल्याबद्दल.
सय्यद कुटुंबाचा आज न्यू रॉयल बाजार या नावाने सरसवाडी रोड येथे वाजे लॉन्स शेजारी एक किराणा आणि सर्व सामानाचं भव्य दालन हे लोकांसाठी अर्पण झालेलं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या दालनाला भेट देऊन आपण जरूर एक पाहावं आणि जे जे आपल्याला हवं ते ते घ्यावं, ही आपल्या सर्वांना विनंती करतो. त्यांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो.